एप्रिलच्या हप्त्यासाठी थेट मुख्यमंत्र्यांनी ऑर्डर दिली. एप्रिलचा हप्ता मार्चमध्येच ॲडव्हान्स जमा होणार. 20 जिल्ह्यांची यादी फायनल करण्यात आली. 1 कोटी 35 लाख अर्ज छाननीमध्ये मंजूर झाले आहेत. लाडक्या बहिणींना आता 2100 रुपये अधिक 830 आणि 25,000 रुपये अनुदान मिळणार. 10वा हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही. एप्रिलचा म्हणजेच 10वा हप्ता आता सरसकट मिळणार नाही. त्यासाठी आता वेगळे नियम लावण्यात आलेले आहेत. लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता 2100 रुपये आणि त्यासोबत 25,000 रुपयांचं विशेष अनुदान देखील मिळणार आहे. एप्रिलच्या हप्त्याची सुरुवात सुरू झाली आहे, पण लाडकी बहीण योजनेत मोठा बदल करण्यात येणार आहे अशी माहिती अजितदादांनी विधानसभेत दिली. 4 महत्त्वाचे नियम आता कठोरपणे लावले जाणार आहेत. ज्या महिला हे 4 नियम पाळणार नाहीत त्या बहिणींना अजिबात पैसे मिळणार नाहीत. महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यापैकी 20 जिल्ह्यामध्ये एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता आणि 830 रुपये अधिक 25,000 रुपये अनुदान सोडण्यात आलेलं आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी जिल्ह्यांची नावं सांगितलेली आहेत. थेट मुख्यमंत्र्यांनी जिल्ह्यांची नावे वाचून दाखवलेली आहेत. पुढे जिल्ह्यांची यादी सांगेन, त्या जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का लगेच पाहून घ्या की एप्रिल महिन्याचे 20 जिल्ह्यांमध्ये महिलांची यादी फायनल 10व्या हप्त्यासाठी 2100 रुपयेप्रमाणे येणार आहे. सोबतच गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील जमा करण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिला की गॅसचे पैसे मिळणार आहेत. एप्रिलचा हप्ता सर्व बहिणींना येणार नाही, फक्त याच बहिणींच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता अधिक 830 रुपये येणार. एप्रिल म्हणजेच 10वा हप्ता सरसकट मिळणार नाही. आता त्यासाठी वेगळे नियम लावण्यात आलेले आहेत. पूर्वी चार चाकीचा नियम होता, आता इन्कम टॅक्स आयकर विभागाचा नियम आलेला आहे. आता त्या नियमानुसार बहिणी अपात्र होणार. ज्या बहिणींना अजूनही फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता, मार्च महिन्याचा 9वा हप्ता, जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता, मागचे हप्ते अजून मिळालेले नसतील तर त्यांना आता लास्ट शेवटच्या दिवशी 3000 रुपये मिळणार आहेत. 2 दिवसात 3000 रुपयांची जी घोषणा आहे ती अदिती तटकरे मॅडम यांनी केलेली आहे. इथून पुढे ज्या बहिणी या 4 नियमांमध्ये बसतील त्यांनाच एप्रिलचा हप्ता आणि गॅसचे 830 रुपये देण्यात येतील. सोबतच 25,000 रुपयांचं विशेष अनुदान देखील मिळणार आहे. आता एप्रिलचा 10वा हप्ता 25,000 रुपये आणि गॅसचे 830 मिळवण्यासाठी कोणते नियम असणार आहेत या संदर्भात व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती सांगण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींसाठी या व्हिडिओमध्ये 3 अतिशय महत्त्वाच्या बातम्या सांगितल्या जातील. पहिलं म्हणजे एप्रिलच्या हप्त्यासाठी कोणते 4 नियम असणार आहेत, कोणत्या बहिणी अपात्र होणार आहेत, कोणत्या नियमानुसार बहिणी अपात्र होतील आणि 25,000 रुपयांचं अनुदान मिळवण्यासाठी नेमकं तुम्हाला काय करायचं आहे, काय पात्रता त्यासाठी लागणार आहे, संपूर्ण सविस्तर हा व्हिडिओ जाणून घ्या. विधानसभेमध्ये लाडक्या बहिणींसाठी 36,000 कोटी रुपयांची मंजुरी घेण्यात आलेली आहे. 2025-26साठी लाडक्या बहिणींसाठी जबरदस्त रक्कम त्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. पण नियमांविषयी स्वतः अजितदादांनी सांगितलेलं आहे.
आता कोणते नियम त्यांनी सांगितले, कोणत्या नवीन नियमानुसार लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, कोणत्या 20 जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत आणि 25,000 रुपयांचं अनुदान कोणत्या बहिणींना कशा पद्धतीने मिळणार आहे, संपूर्ण सविस्तर आता जाणून घ्यायचं आहे. आताच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जे अजितदादा आहेत त्यांनी देखील सांगितलं आहे, ज्या बहिणी या 4 नियमांमध्ये बसतील त्यांनाच एप्रिलचा हप्ता देण्यात येणार आहे, गॅस कनेक्शनचे पैसे देण्यात येणार आहेत, 25,000 रुपयांचं अनुदान देखील मिळणार आहे. तर 4 कोणते नवीन नियम आहेत झटपट आता बघून घ्यायचे आहेत. पहा, पहिला नियम आहे, लक्षपूर्वक ऐका. पहिला नियम आहे, आर्थिक वर्षामध्ये 2023-24, 24-25 या आर्थिक वर्षामध्ये लाडक्या बहिणींचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. आता बहिणीने उत्पन्नाचा दाखला काढून घ्यायचा आहे. उत्पन्नाचा दाखला 2024-25साठी असणार आहे. तो दाखला एकदा काढून घेतला की त्या दाखल्यामध्ये तुमचं उत्पन्न 2.5 लाख रुपयांच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे. अंगणवाडी सेविका ज्यावेळी तुम्हाला मागतील त्यावेळेस तुम्हाला हा उत्पन्नाचा दाखला सादर करायचा. उत्पन्नाचा दाखला तुम्ही 1 एप्रिलनंतर काढून घ्या, जो मार्च 2026पर्यंत वैध असणार आहे. अन्यथा तुम्हाला पुढचे 5 वर्ष या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता दुसरा नियम आहे बघा, ज्या बहिणी डबल डबल योजनांचा लाभ घेत आहेत, काही काही महिला अशा आहेत की ज्यांच्याकडे शेती जर असेल तर त्या नमो शेतकरीचा लाभ घेत आहेत, काही बहिणी PM किसानचा लाभ घेत आहेत, तर काही बहिणी संजय गांधी निराधार योजनेचा, श्रावणबाळ निराधार योजनेचा, डबल डबल योजनांचा जर लाभ घेत आहेत तर त्या बहिणींना देखील लाडकी बहीण योजनेचे पैसे एकतर बंद करण्यात येतील किंवा मग कमी करण्यात येतील. उदाहरणार्थ PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता दोन्ही मिळून जर तुम्हाला 12,000 रुपये वर्षाला येत असतील, म्हणजे महिन्याला 1000 रुपये, तर तुम्हाला लाडकी बहिणीचा फक्त 500 रुपये हप्ता त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि जर तुमचा एखाद्या योजनेचा हप्ता जर 1500च्या वर जात असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमचे बंद करणार आहेत. आता तिसरा नियम आहे बघा, तिसऱ्या नियमामध्ये जर तुम्ही सापडले तर तुमच्या घरातल्या सगळ्या बहिणींचे हप्ते जे आहेत ते बंद करण्यात येणार आहेत. आता काय होतं की एक नियम असा सांगण्यात आला होता की एका घरामध्ये लाडक्या बहिणी 2च असाव्यात, म्हणजे एका घरातून 2च लाभार्थी महिला असाव्यात. तर यानुसार जर बहिणींनी जर 3 असतील, एका घरात जर 3 बहिणी लाभ घेत असताल तर तीनही महिलांचा अर्ज त्या ठिकाणी अपात्र होऊ शकतो आणि सर्वांचे पैसे त्या ठिकाणी बंद होऊ शकतात. चौथा आणि शेवटचा नियम आहे बघा, हा नियम ऐकला की 25,000 रुपये कोणाला मिळणार आणि कोणत्या 20 जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू झालेले आहे याची यादी पुढे सांगणार आहे. शेवटचा नियम आहे बघा, लाडक्या बहिणींच्या घरामध्ये कोणताही जो सदस्य आहे, जर तो सरकारी नोकरी असेल, सरकारी कामाला जात असेल किंवा कुठल्याही घरामध्ये जर असा व्यक्ती असेल की जो सरकारी नोकरीसाठी जात नाही पण त्याचं उत्पन्न अतिशय जास्त आहे, तो आयकरदाता आहे, आयकरदाता जर त्या घरामध्ये असेल तर त्यावर देखील आता कारवाई होऊ शकते आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे तो बंद होऊ शकतो. खाजगी नोकरी जरी असली आणि इन्कम टॅक्स भरणारा जरी असेल तर कदाचित तुमचा हा लाभ त्या ठिकाणी बंद होऊ शकतो. लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला प्राथमिक स्वरूपामध्ये आधी मिळाला असेल, परंतु तुम्ही सांगितल्या गेलेल्या 4 निकषांमध्ये जर बसत असाल तरच तुम्हाला एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळणार आहे. सोबतच 25,000 रुपयांचं अनुदान देखील मिळणार आहे. आता बघा, 36 जिल्ह्यांपैकी 20 जिल्ह्यामध्ये एप्रिल जिल्ह्याचा जो 10वा हप्ता आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. तर हा 10वा हप्ता कोणत्या जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी येणार आहे लक्षपूर्वक आता ऐकायचं आहे. कोणत्या जिल्ह्यांची यादी आलेली आहे आणि नंतर 25,000 रुपये मिळवण्यासाठी काय करायचं ते देखील सांगणार आहे. पहिला जिल्हा आहे बघा पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त लाभार्थी संख्या असल्यामुळे पुणे जिल्ह्यातून सुरुवात करण्यात येणार आहे. दुसरा जिल्हा आहे सातारा जिल्हा. दुसरा जिल्हा सातारा जिल्हा आहे. त्यानंतर तिसरा जिल्हा आहे पुणे विभागातील सांगली जिल्हा. 3 जे जिल्हे आहेत ते पुणे विभागातील निवडण्यात आलेले आहेत. त्यानंतर कोकण विभागातून रत्नागिरी जिल्हा आहे. त्यानंतर रायगड जिल्हा, हे 2 जिल्हे कोकण विभागातून निवडण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढे त्या ठिकाणी आपण जर बघायला गेलं तर तो आहे वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पैसे वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्हा आहे, यवतमाळ जिल्हा आहे, गोंदिया जिल्हा आहे, भंडारा जिल्हा आहे. तर या जिल्ह्यांमध्ये पटापट पैसे वाटप होणार आहेत. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय कमेंट करा, कारण की 10वा हप्ता हा सोडण्यात आलेला आहे. पुढचा जिल्हा आहे बघा अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, वाशिम, बुलढाणा, हिंगोली. त्यानंतर इकडे जर बघायला गेलं आपण तर बीड, मुंबई जिल्हा, ठाणे जिल्हा या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपाचा कार्यक्रम जो आहे तो त्या ठिकाणी होणार आहे. एप्रिल महिन्याच्या या जिल्ह्यांची यादी तयार झालेली आहे. ज्या बहिणींचं खातं व्यवस्थितपणे आधारला लिंक आहे, व्यवस्थितपणे लिंकिंग असणं गरजेचं आहे. आता व्यवस्थितपणे लिंक आहे की नाही कसं चेक करायचं, तुम्ही UIDAIच्या वेबसाईटला जाऊन तुमचा आधार नंबर टाकून त्या ठिकाणी bank seeding status, bank mapping status हे चेक करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला कळणार आहे की तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकला व्यवस्थितपणे लिंक आहे की नाही, किंवा तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन देखील विचारणा करू शकता. 31 मार्चपूर्वी तुम्ही पुन्हा एकदा बँकेमध्ये जाऊन KYC करून घ्यायचे आहे, आधार लिंकिंग एकदा चेक करून घ्यायचे आहे, कारण 31 मार्चचे जे व्यवहार आहेत ते त्या ठिकाणी नवीन होत असतात. त्यानंतर जे व्यवहार होणार आहेत ते नवीन होत असतात. त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी बदलत असतात. तर बँकेचे असे जे नियम आहेत तर त्याआधी 31 मार्चच्या आधी जाऊन तुम्ही त्या ठिकाणी बघायचं आहे, बँकेमध्ये जाऊन KYC करून घ्या आणि आधार लिंकिंग आहे की नाही चेक करून घ्या. तर आता 25,000 रुपये कसे मिळणार आहेत, कोणाला मिळणार आहेत, यासाठीची एक महत्त्वाची योजना तुम्हाला आता शेअर करणार आहे. आता लक्षपूर्वक ऐका की सरकार काय म्हटलं की विधानसभेमध्ये एक घोषणा करण्यात आली की बँकांना एक आदेश देण्यात आलेला आहे की मुंबई बँक जी आहे ती अशी बँक आहे की या बँकेमध्ये ज्या महिलांचं खातं आहे, लाडकी बहीण योजने खाता, ज्या बहिणींनी या बँकेत खातं उघडलेलं आहे त्या बहिणींसाठी विशेष योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर त्यांनी योजना कशी सुरू केलेली आहे की 1500 रुपये तर त्या बँकेत नेहमी जमा होणार, दर महिन्याला जमा होणार, पण तुम्हाला 10,000 ते 25,000 रुपयापर्यंत बँकेने कर्ज देणार आहे. याचे जे हप्ते आहेत ते तुम्हाला भरण्याची गरज नाही. याचे जे हप्ते आहेत ते तुमचे येणारे 1500 रुपये आहेत त्याच्यातूनच कट करण्यात येणार आहेत.
अजितदादा पवार राज्याचे अर्थमंत्री यांनी असंही बँकांना आवाहन केलं आहे की इतरही बँकांनी अशाच धर्तीवरती अशा योजना काढाव्यात, जेणेकरून असंख्य महिलांना त्या ठिकाणी फायदा होईल, जास्तीत जास्त महिलांचा त्यांना लाभ होईल. अशाच वेगवेगळ्या बँकांनी देखील ही जी योजना आहे ही योजना त्यांनी राबवली पाहिजे असे अजितदादांनी देखील सांगितले. तर अशा प्रकारे अनेक बँकांमधून देखील अशा योजना या सुरू होऊ शकतात. यानंतर तुम्ही स्वतः जाऊन तुमच्या बँकेमध्ये सुद्धा विचारू शकता की अशा प्रकारची काही योजना आहे का किंवा अशा प्रकारची काही योजना सुरू करण्यात आलेली आहे का, की जेणेकरून 10 ते 25 हजार रुपयांपर्यंत तुम्हाला लोन मिळेल आणि ज्या लोनचा हप्ता जो आहे तो लाडकी बहीण या योजनेचे जे 1500 रुपये येणार आहेत त्या 1500 रुपयामधून जो हप्ता आहे तो कपात होत राहील दर महिन्याचा जिकडच्या तिकडे. म्हणजे तुम्हाला एकतर या ठिकाणी आर्थिक मदत देखील होईल तुमच्या व्यवहारासाठी म्हणा, तुमच्या जो बिझनेस तुम्ही करत असाल, तुम्ही काही व्यवसाय करत असाल त्यासाठी तुम्हाला आर्थिक मदत देखील होणार आहे आणि लाडकी बहीण योजनेच्या पैशामधून तुमच्या हप्ते देखील त्या ठिकाणी कट होणार आहेत, तुमचं लोन देखील त्या ठिकाणी फेडले जाणार आहे. तर अशा प्रकारचे हे जे लाडकी बहीण योजनेसाठी नवीन 4 नियम होते आणि 25,000 रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.